नमस्कार, Vaijapur Times मध्ये सर्वांचे स्वागत. बार्टीतर्फे नाविन्यपूर्ण संविधान सापशिडी खेळाद्वारे संविधान जागर सप्ताह साजरा झालाय. सामाजिक न्याय विभागांतर्गत बार्टीच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर तालुक्यात संविधान जागर सप्ताह उत्साहात राबवला जात आहे. सामाजिक न्याय आयुक्त डॉक्टर दीपा मुधोळ मुंधडा यांच्या उपस्थितीत संविधान समता रॅलीला हिरवी झेंडी दाखवून अभियानाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरलेला संविधान सापशिडी हा अनोखा खेळ रवी कुमार कळसाईतकर यांनी सादर केला आहे. याशिवाय संविधान उद्देशिका वाचन, प्रश्नमंजुषा, वक्तृत्व व निबंध स्पर्धा विविध शाळा महाविद्यालयात आयोजित करण्यात आल्या. त्यातीलच स्वामी विवेकानंद व राजे संभाजी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देखील संविधान सापशिडी खेळातून संविधान समजून घेतले. यावेळी महाविद्यालयीन प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी रविकुमार कळसाईतकर, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टीतर्फे मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. संविधान दिनानिमित्त संविधान सप्ताह हा 26 नोव्हेंबर 2025 ते 2 डिसेंबर 2025 पर्यंत आपण राबवत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान बार्टीच्या माध्यमातून हा संविधान सप्ताह राबवत असतो. या संविधान सप्ताहाच्या माध्यमातून आपण जे शालेय स्तरावर, ग्रामीण स्तरावर जे काही समजा जिथं ज्या ज्या ठिकाणी संविधानातील मूल्य, तत्व आणि अधिकार हे सामाजिक लोक समाजापर्यंत पोहोचण्यासाठी आणि सामाजिक सलोखा टिकण्यासाठी आपण वेगवेगळ्या उपक्रमामधून हा सप्ताह राबवत असतो. या सप्ताहामध्ये आपण वेगवेगळ्या संविधानावर आधारित प्रश्नमंजुषा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा अनेक या वर्षी आपण जे नवीन संविधानाच्या माध्यमातून हसत खेळत आणि समाजापर्यंत पोहोचण्यासाठी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी समाजाचा जर आपण अंगीकार केल्यानंतर आपल्याला कशा पद्धती स्वरूपामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो आणि आपण त्याचं जर समजा दुर्लक्ष केलं तर आपल्या समाजाची कशा पद्धतीने हानी होऊ शकते, आपल्या समाजामध्ये कशा पद्धतीने असंतोष निर्माण होऊ शकतो आणि समाजासाठी ते घातक कशा स्वरूपामध्ये असते, या स्वरूपामध्ये आम्ही एक छोटा कार्यक्रम आज जिल्हा वैजापूर तालुक्यामध्ये आगोर या ठिकाणी राजे छत्रपती संभाजी महाराज या महाविद्यालयामध्ये हा सापशिडीचा कार्यक्रम आम्ही घेतलेला होता. सापशिडीच्या माध्यमातून आम्ही सापशिडीचा एक सापशिडी स्वरूपामध्ये चांगल्या स्वरूपाचा आपण अंगीकार केला, चांगल्या गुणाचा आपण अंगीकार केला असेल आपल्या समाजाची प्रगती कशी होऊ शकते, आपली स्वतःची वैयक्तिक प्रगती कशी होऊ शकते आणि त्याचबरोबर आपल्या देशाची प्रगती कशी होऊ शकते, आपल्या घटनेच्या दिलेल्या तत्वानुसार आपण त्या सापशिडीच्या माध्यमातून चांगल्या त्या तत्वाचा अंगीकार केला, आपली प्रगती कशी होते ही शिडीच्या माध्यमातून आपण त्यांना माहिती देत असतो. आणि त्याचं जर आपण दुर्लक्ष केलं, त्याच्यामध्ये जर काही झालं तर समाजामध्ये कशा पद्धतीने अराजकता निर्माण होऊ शकते, समाजामध्ये कशा स्वरूपामध्ये सामाजिक अन्याय निर्माण होऊ शकतो आणि ते समाजासाठी कशा पद्धतीने घातक असू शकतं, याचा आम्ही सापशिडीच्या माध्यमातून हे उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये राबवला होता.